नमस्कार, Viral Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील पालकमंत्री. महाराष्ट्र सरकार स्थापन झाल्याच्या नंतर सव्वा ते दीड महिना महाराष्ट्र राज्यात पालकमंत्रीपदी कोण असणार याबाबत चर्चा होत होत्या. अखेर शेवटी अठरा जानेवारी रोजी महाराष्ट्र सरकारने पालकमंत्रीपदाची यादी जाहीर केली. तर पुढीलप्रमाणे आपण कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत हे सविस्तर बघू. महाराष्ट्राचे नवनिर्वाचित पालक गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहपालकमंत्री आहेत ॲडव्होकेट आशिष जयस्वाल. पुणे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत एकनाथराव शिंदे. अमरावती आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे. वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत श्री हसन मुश्रीफ. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मकरंद पाटील. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गिरीश महाजन. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जयकुमार रावल. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत प्रकाश आबिटकर, सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय शिरसाट. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत प्रताप सरनाईक. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माणिकराव कोकाटे. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आकाश फुंडकर. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत आदिती तटकरे. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत पंकजाताई मुंडे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत मेघना बोर्डीकर. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नितेश राणे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उदय सामंत. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत डॉक्टर अशोक उईके. वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत डॉक्टर पंकज भोयर. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बाबासाहेब पाटील आणि भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय सावकारे.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गणेश नाईक. मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ॲडव्होकेट आशिष शेलार. सहपालकमंत्री आहेत मंगलप्रभात लोढा.
तर हे आहेत पालकमंत्री. तर यावर या पालकमंत्री पदाच्या यादीमध्ये नवनिर्वाचित पालकमंत्री आपण बघितलेले आहेत. पालकमंत्र्यासह काही जिल्ह्यांना सहपालकमंत्री देखील आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर ऐकायला बघायला आवडतील ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.